नमस्कार, मी अमोल देशमाने. नमस्कार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मराठवाड्यातील हिंगोलीनंतर नांदेडमध्ये आज रविवारी निघालेला मराठा क्रांती मोर्चे शहराच्या चोही बाजूने येणाऱ्या रस्त्यावर लाखोचा जनसागर उसळला.
नांदेडमध्ये आयोजित सकल मराठा समाजाच्या आजच्या मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळाला. जिल्हाभरातून लाखो मराठा समाज बांधव या मोर्चात सहभागी झाले. विशेष म्हणजे कधी नव्हे ते या मोर्चामध्ये लहान मुलापासून वयोवृद्ध महिलांचा समावेश होता. या मोर्चामुळे आज दिवसभर नांदेड जिल्ह्यातील सर्वच प्रमुख रस्त्यावर वाहनांची आणि माणसांची मोठी वर्दळ होती. नजरेतही सामावणार नाही असे हे दृश्य नांदेडच्या मराठा समाजाच्या मोर्चाचं होत आहे. नांदेडच्या नियोजित मोर्चा हा सकाळी 10 वाजल्यापासून निघणार होता, पण जिथून मोर्चा निघणार होता त्या नवा मोंढास्थळी पहाटे अगदी 6 वाजल्यापासून तरुणांनी गर्दी केली होती. पाहता पाहता ही गर्दी महाकाय जमावात बदलली आणि मोर्चाला सुरुवात झाली. नांदेड शहरातील मोठे रस्ते या मोर्चेकऱ्यांना कमी पडले. मोर्चेकऱ्यांनी अत्यंत शिस्तीत छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या पुतळ्यापर्यंत मोर्चा काढला. या दरम्यान मराठा समाजाच्या स्वयंसेवक असलेल्या युवक आणि युवतींनी कौतुकास्पद काम केले. मोर्चेकऱ्यांना सूचना देत शिस्तीत हा मोर्चा विसर्जनस्थळी पोहोचला. विशेष म्हणजे स्वयंसेवकांनी मोर्चेकऱ्यांनी केलेला कचरा गोळा करत स्वच्छतेचा संदेश दिला. विशेष म्हणजे मोर्चाचे श्रेय द्यायला कुठलाही नेता समोर आला नाही. सामान्य युवती आणि महिलांनी मोर्चामागची भावना विशद केली. मराठा समाजाच्या अनेक आक्रमक संघटना या मोर्चात प्रत्यक्ष सहभागी होत्या. उग्र आणि हिंसक आंदोलनाचा इतिहास असलेल्या संघटनाही या मोर्चात सहभागी होत्या. मात्र आजच्या मोर्चाचे वैशिष्ट्य असं होतं की मोर्चात महिलांची आणि तरुणांची संख्या लक्षणीय होती. तरीही मोर्चा अत्यंत मोठ्या शिस्तीत आणि शांततेत पार पाडला. लाखो लोक मोर्चात सहभागी होऊनही पोलिसांवर कुठलाही तणाव आला नाही. मराठवाड्यात मराठा समाज बहुसंख्य आहे. इथल्या समाजाची आरक्षणाची मागणी जुनीच आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव हे कळीचे मुद्दे उचलले आहेत. आणि आता या मोर्चाच्या निमित्ताने प्रथमच हा समाज एकवटलेला दिसलाय. समाजात निर्माण झालेल्या या एकतेपुढे येत्या काळात सरकार झुकते का ते पाहणं औत्सुकतेचं आहे. अहमदनगर जिल्ह्यातील कोपर्डी गावात मराठा मुलीवर झालेला बलात्कार व हत्या प्रकरण, ज्यामुळे मराठा समाज महाराष्ट्रातील मराठा समाजाचा राग अनावर झाला, हे प्रकरण निमित्त मात्र होते.
वास्तविक पाहता मराठा आरक्षण, शिवाजी महाराज यांच्या विरोधात लिखाण करणारे ब. मो. पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देणे यामुळे मराठा समाजाला जखमेवर मीठ लावल्यासारखे झाले. मराठी शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या, आरक्षण नसल्याकारणाने वाढती बेरोजगारी, ॲट्रॉसिटीच्या नावाखाली मराठा समाजाला खोट्या गुन्ह्याखाली अडकवण्याचा प्रयत्न आदी विविध मागण्यांसाठी क्रांती मोर्चा काढण्यात आला. ढवळे कॉर्नर, लातूर फाटा, कापूस संशोधन केंद्र, चांदोजी पावडे मंगल कार्यालय, कॅनल रोड, MGM college, Gyanmata शाळा, नमस्कार चौक, केंद्रीय विद्यालय आदी ठिकाणी वाहने उभी करण्यात आली असून.
मराठा आरक्षणाचा मुख्य मुद्दा आहे. कोपर्डीचा बलात्कार आणि हत्या जी झाली तिचा तर निषेध आहेच, पण तो निषेध डोळ्यापुढे ठेवून आज अख्खा महाराष्ट्र जो पेटून उठलेला आहे, मराठा, जो मराठा कधी एकत्र येत नाही, मराठा म्हणलं की सगळेजण एकमेकाचे पाय ओढतात एकमेकांचे, अशी एकंदरीत मराठ्यांची ख्याती आहे. मराठ्यांचा आजवर सर्वांनी वापर केलेला आहे, पण आज हा सर्व मराठा, या माझ्या सर्व माय बहिणी आज स्वतःच्या हक्कासाठी आज लायकी असून सुद्धा आज आम्हाला आरक्षण नाही. आमच्या 12 एकर 15 एकरवाल्या शेतकऱ्याच्या लेकराची अवस्था आज फार बिकट आहे. माय जेऊ वाढना आणि बाप भीक मागू देना अशी अवस्था आज या आरक्षण नसल्यामुळे आमची झालेली आहे. काही ठराविक बोटावर मोजण्या एवढे श्रीमंत असतील, ठीक आहे, मी ते नाही म्हणत नाही, पण आज मराठा म्हणलं की गर्भ श्रीमंत ही एक धारणा निर्माण झालेली आहे. आणि या मोर्चाच्या माध्यमातून मी मराठा म्हणून नाही तर एक महिला म्हणून कोपर्डीचा जे हत्याकांड झालं त्याचा जाहीर निषेध करते.
या मोर्चेमध्ये मराठा आरक्षण आणि त्या कांड झालेलं आहे तिला मुक्त केलं पाहिजे. म्हणजे जे ते प्रकरण घडलेलं आहे, ज्यांनी केलेलं आहे त्याला फाशी दिलीच पाहिजे आणि मराठ्यांना आरक्षण भेटलंच पाहिजे. पहिल्यापासून मराठा आरक्षणासाठी आम्ही लढत आहोत, पण आरक्षण का भेटलं नाही असा आमचा मुद्दा आहे. आणि मराठा आरक्षण भेटलं पाहिजे. आम्ही मुली 99% घेतो, पण आमचं CIT मध्ये मेडिकलमध्ये नंबर लागत नाही. याचं मागचं कारण का आरक्षण पाहिजे. आरक्षण नसेल तर आम्ही जगू शकणार नाही. आमचं शिक्षण वाया चाललेलं आहे. म्हणजे आमचं सर्वांचं म्हणण्याचा अर्थ असा आहे की मराठा आरक्षण भेटलंच पाहिजे आणि त्या काम ज्यांनी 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 केलं त्या मुलीवर त्यांना फाशी झालीच पाहिजे.